महत्वाची बातमी दोन हजार एकोणीस नंतर परत आल्यावर अजित पवारांना उपमुख्यमंत्री केलं हीच आमची चूक झाल्याचं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय दोन हजार एकोणीस साली अजित पवारांनी भाजपसोबत सत्ता स्थापन केली होती त्यानंतर उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन पवारांसोबत आले यावरून जितेंद्र आव्हाडांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय अजित पवारांनी पक्षात वर्षानुवर्षात दादागिरीच केली यामुळे पवारांच्या जवळची माणसं तुटल्याचा आरोप आव्हाड यांनी केलाय आम्ही एकत्र नाही आम्ही एकत्र निवडणुकीला सामोरे जाणार नाही आम्ही जेव्हा सत्तेत येऊ तेव्हा कोणालाही पक्षात घेणार नाही कोणालाही उपमुख्यमंत्री बनवणार नाही ना अजून काय याच्यामध्ये एवढा का ना, ना मोठा नाही की कोणाची हा ह्याच्यात मी सांगू शकतो की दोन हजार एकोणीस ला ते परत आल्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्री बनवणं ही चुकच होती त्यांच्या धमक्या देण्याचा स्वभाव हा त्यांचा पूर्वी आहे त्यांचा काय हा स्वभाव नव्ही नाही आता ते जनतेला दिसू लागले की ते उघड धमक्या देतात त्यांनी आजपर्यंत पक्षात तेच केलं आणि शरद पवारांची चांगली चांगली जवळची माणसं त्यांनी तोडून टाकली वर्षानुवर्ष पक्षात त्यांनी दादागिरी केली वर्षानुवर्ष